नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान असं सकाळी नाश्त्यासाठी खमंग बनवणार आहोत. तर तो कसा बनवायचा आहे, कसा जाळीदार बनतो, त्यात काय काय प्रमाणात काय काय वस्तू टाकायच्या आहेत ते सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन डिशेस तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर छान आणि एकदम मऊसूत khaman dhokla कसा बनवायचा आहे चला बघूया. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम एक बाउल घेतलेला आहे. तर बाउलमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये साखर टाकायची. 3 मोठे चमचे साखर घ्यायची आणि अर्धा चमचा आपण सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूचं फूल घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि छान असं आता त्याला मिक्स करून घेऊ. म्हणजे पाण्यामध्ये साखर छान विघळस्तोपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिडचं प्रमाण 3 चमचे साखरसमोर अर्धा चमचाच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. जास्त घेतलं तर मग ती आंबट होतो ढोकळा खमंग. छान असं पाण्यात मिक्स झालेली आहे साखर. आता त्याच्यात 200 ग्राम बेसन घेतलेलं आहे. आता 200 ग्राम बेसन घेतले, आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकून मग त्या गुठळ्या होतील, म्हणून बेसनात कधी पण थोडं थोडंच पाणी टाकून त्याचा पातळ असा घोळ रेडी करायचा आहे आपल्याला. तर छान असं मऊसूत आपण त्याचं मिश्रण रेडी करायचं आहे. काय गुठळे असतील ते अशाच चमच्याने मोडून घ्यायच्या. तर छान अशी पेस्ट रेडी झाली बघू शकता. तर अजून त्याच्यात पाणी मावणार आहे. तर छान असं मिक्स झाले, थोडंसं पाणी टाकून घेऊ, परत एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तर 4 ते 5 मिनटं लागतात छान असं स्मूथ रेडी करायला बेटर. तर छान स्मूथ बॅटर रेडी झालेले बघू शकता. आता काय करायचं आहे, आता आपण त्याच्यात 1 चमचा तेल टाकून घेणार आहे. नायलॉन खमण बनवत आहोत आपण, जसं बाजारात मिळतो का नाही तसा. तर छान असं तेल एकजीव झालं पाहिजे. थोडंसं पाणी टाकून घेऊ, परत एकदा मिक्स करून घेऊ. छान असा बाजारासारखा तुम्हाला खमण खायला मिळेल. फक्त जी जी सांगितले तसं तसं करत जावा. तर छान असं मिक्स झाले, तेल पण एकजीव झाले दोन्ही पण.
छान असं बघू शकता, असं चमच्यावरनं अशी धार लागली पाहिजे तोपर्यंत आपण त्याला पातळ करायचं आहे, तेवढंच पाणी टाकायचं आहे. तर छान असं मिक्स झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊ. परत एकदा थोडंसं अजून पातळ करायचं आहे, कारण आता आपण त्याच्यामध्ये इनो टाकणार आहोत. तुमच्याजवळ खाण्याचा सोडा असेल तो टाकला तरी चालतो, पण इनोचा छान असा त्याच्यावर ती होतं आहे. तर खायचा इनो आहे. एक पुडी घेतली, छोटीशी पुडी असते ती सर्व टाकून घ्यायची. एक पुडी लागते त्याच्यात. पूर्ण एक पॅकेट टाकून घेतल्यावर थोडंसं वर पाणी टाकायचं आणि आता 2 ते 3 मिनटं असंच मिक्स करायचं. छान असं बेसन पीठ फुगलं पाहिजे. तर छान असं एक जीव झालं आहे बेसनात इनो आणि छान असं फुगलं आहे. बघू शकता त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. असा कलरसुद्धा चेंज झाला पाहिजे. तर छान मिक्स झालेलं आहे. एका प्लेटला आपण ऑलरेडी तेल लावून ठेवलं होतं आधीच, तर त्याच्यात घोळ टाकून घेऊ. जास्त फुल करायची नाही ट्रे, थोडीशी कमीच राहू द्यायची, कारण तो फुगल्यावर एवढा मोठा होतो. तर जेवढा त्याच्यात बसेल तेवढंच टाकून घ्यायचं, एक्स्ट्रा असेल तर दुसऱ्या प्लेटमध्ये लावायचं. आता थोडंसं प्लेटला टॅप करून घेऊ, म्हणजे काय हवं असेल ते निघून जाईल. आता पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्या कढईमध्ये खमणची प्लेट ठेवून घेऊ आणि आता 20 मिनटासाठी त्याला स्टीम करायची आपल्याला. तर 20 मिनटानंतर छान असं स्टीम झालेलं आहे. आता त्याला व्यवस्थित थंड करून घेऊ. थंड करून त्याच्या किनारी काढून घ्यायच्या आणि एका ताटामध्ये त्याला उलटं करून घ्यायचं. आता आपण खमणमध्ये टाकायसाठी पाणी रेडी करूया. तर तेल घेतले 2 चमचे, त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण हिरव्या मिरच्या पण कट करून घ्यायच्या आधी. तर 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत अख्ख्या. कढीपत्त्याची पानं आहेत 8 ते 10, ते टाकून घेऊ. त्यातच हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि छान असं त्याच्यात पाणी टाकायचं, 2 चमचे साखर टाकायची आणि पाणी उकळून घ्यायचं. तर खमंग बघू शकता किती स्पंची झालेला आहे आपला. आता जी पाणी रेडी करून ठेवलं होतं आपण, 1 ग्लास पाणी रेडी करून ठेवलं होतं, तर ती पाणी आता आपण खमणवर टाकून घेऊ.
तर 1 ते 1.5 ग्लास पाणी लागतं एक ढोकळे खमणच्या डिशला. आणि आत्ता लिंबूचं फूल नाही टाकायचं आहे, पाणी टाकताना व्हिडिओ बंद झालेला होता म्हणून तुम्हाला सांगते. 1 ग्लास पाणी टाकायचं, थोडंसं छान असं उकळी द्यायचं, 2 चमचे साखर टाकायची. त्याचं पाणी रेडी केलेलं आहे आपण. आता सर्व पाणी टाकून घ्यायचं, सर्व किनारी बिनारी सर्व अशी छान ती झाली पाहिजे. छान असं पाणी पिऊन झालेलं आहे.